उमरगा नगर परिषदेने सुरू केलेला माझा वार्ड माझी जबाबदारी हा अभिनव उपक्रम शहरवासियांसाठी एक वरदान ठरला असून या उपक्रमाने उमरगा शहराला स्वच्छतेच्या आणि सर्वांगीण विकासाच्या दिशेने प्रभावीपणे नेले आहे. आमदार प्रवीण स्वामी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या योजनेमुळे नागरिकांच्या समस्यांचे निराकरण जलद गतीने होत असून लोकसहभागातून शहराच्या विकासाचा एक नवा आदर्श निर्माण झालाय. अभिनव उपक्रमाचे वैशिष्ट्ये. या उपक्रमाअंतर्गत शहरवासियांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत महत्त्वाच्या समस्यांना प्राधान्य दिले जात आहे, ज्यामुळे शहराचे रूप पालटण्यास मदत झाली. या योजनेतून प्राधान्याने केली जाणारी कामे: शहर स्वच्छता, शहरातील सर्व गटारींची नियमित स्वच्छता आणि रस्त्यांवरील साफसफाई. सार्वजनिक सुविधा, सार्वजनिक पथदिव्यांची तातडीने दुरुस्ती. आरोग्य आणि सुरक्षा, मोकाट जनावरे, मोकाट कुत्रे आणि डुकरांचा कायमचा बंदोबस्त. सुव्यवस्था, शहरातील अतिक्रमण हटवणे आणि वाहतूक नियंत्रण प्रभावीपणे सांभाळणे. नियोजन, आठवडी बाजाराचे सुयोग्य व्यवस्थापन. पाणी पुरवठा, पाणी पुरवठा योजनेतील अनियमिततेवर तात्काळ उपाययोजना. महामार्ग, शहराला लागून गेलेल्या महामार्गावरील अपघात किंवा अडचणींवर समस्या साधणे. व्हॉट्सअपमुळे समस्या निराकरण झाले तत्पर. या उपक्रमाचे सर्वात मोठे यश म्हणजे विशेष व्हॉट्सअप ग्रुपची निर्मिती. नागरिकांना आता कोणत्याही तक्रारीसाठी अर्ज करण्याची किंवा नगर परिषद कार्यालयात हेलपाटे मारण्याची गरज राहिलेली नाही. नागरिक आपल्या परिसरातील समस्यांचे, गटारी तुंबणे, रस्त्यावरील कचरा, पाणी साचणे इत्यादींचे फोटो थेट ग्रुपवर शेअर करतात आणि दुसऱ्याच दिवशी संबंधित विभागाकडून त्या समस्येचे निराकरण केले जाते. तत्परतेचे उदाहरण. अलीकडे शहरात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागात पावसाचे पाणी घरात घुसले होते. मात्र व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तात्काळ माहिती मिळाल्यामुळे नगर परिषदेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी अत्यंत तत्परतेने आणि अथक परिश्रमाने हे पाणी उपसून नागरिकांना मोठा दिलासा दिला. विश्वासार्हता वाढली, संवाद झाला दृढ. या यशस्वी उपक्रमामुळे उमरगा शहरवासियांची नगर परिषदेवरील विश्वासार्हता लक्षणीय वाढली आहे. केवळ नागरिकांच्या समस्या सुटल्या नाहीत, तर नगर परिषद कर्मचारी, महावितरण कर्मचारी, पोलीस प्रशासन, उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी, महामार्ग प्राधिकरणाचे कर्मचारी, पत्रकार बांधव, डॉक्टर्स आणि नागरिक यांच्यातील संवाद अधिक दृढ झाला आहे. ज्या कामांसाठी पूर्वी अनेक दिवस लागत असत, ती कामे आता केवळ 1 ते 2 दिवसात पूर्णत्वास येत आहेत. नागरिकांच्या सक्रिय सहभागामुळे आणि नगर परिषदेच्या तत्पर प्रतिसादामुळे उमरगा शहर खऱ्या अर्थाने माझा वार्ड माझी जबाबदारी या ब्रीदवाक्याला सार्थ ठरवत आहे.
हा उपक्रम राज्यातील इतर शहरांसाठी एक प्रेरणादायी आदर्श ठरत आहे. जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रेरणा. माझा वार्ड माझी जबाबदारी या उपक्रमाने उमरगा शहरात दाखवलेला सकारात्मक परिणाम इतका प्रभावी आहे की याची दखल थेट खासदार ओमराजे निंबाळकर यांनी घेतली. अलीकडे जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत खासदारांनी जिल्ह्यातील सर्व नगर परिषदा आणि नगरपंचायतींनी हा यशस्वी उपक्रम तातडीने राबवावा अशा स्पष्ट सूचना दिल्या. उमरगा नगर परिषदेच्या नेतृत्वात नागरिकांचा सहभाग आणि प्रशासनाची तत्परता या त्रिसूत्रीमुळे हा उपक्रम केवळ स्थानिक नव्हे तर जिल्हा पातळीवर एक महत्वाचा आदर्श ठरला आहे. खासदारांच्या सूचनेमुळे आता हा लोकसहभागाचा पॅटर्न संपूर्ण लोकसभा मतदारसंघात विस्तारणार असून लवकरच जिल्हाभरातील शहरांमध्ये स्वच्छतेचा आणि सुशासनाच्या दिशेने मोठी प्रगती दिसेल यात शंका नाही. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.